नमस्कार, Nageshwari Kitchen Recipe तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज करणार आहे होममेड पिझ्झा. तर चला मग रेसिपीकडं वळूयात. सर्वात अगोदर मी इथे एक प्लेट घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी आता एक बटर पेपर ठेवत आहे आणि त्याच्यावरती मी एक बेस ठेवत आहे. हे पिझ्झा बेस आहे आणि मी थोडंसं असं करून घेत आहे. आता मी एक चम्मच तेल घेतलेला आहे आणि हे आता मी छानपैकी आपल्या बेसला लावून घेणार आहे. तर सर्वात अगोदर मी इथं पिझ्झा सॉस घेणार आहे. तर हे पिझ्झा सॉस आपल्याला ह्या बेसवर टाकून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि हे सॉस आता ह्या बेसला छानपैकी आपल्याला लावून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता इकडे बघा, मी मी ह्या बेसला छानपैकी पिझ्झा सॉस लावून घेतलेला आहे. आता मी टाकत आहे टोमॅटो सॉस, ते सुद्धा ह्या बेसला मी लावून घेणार आहे. असं छानपैकी सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आता मी ठेवत आहे कांदा, छान असं बारीक चिरून घेतलेला आहे कांदा आणि आता मी हे कांदा ठेवत आहे या बेसवर. हा पिझ्झा खूप छान होतो, तुम्ही सुद्धा एकदा करून बघा. अगदी कमी वेळेत हे पिझ्झा तयार होतो. तर इकडे बघा, मी आता शिमला मिरची छानपैकी असे लांब लांब कापून घेतलेले आहेत, ते सुद्धा ह्या बेसवर ठेवत आहे. तर आता मी टोमॅटो छानपैकी असे काप करून घेतले होते, ते सुद्धा मी ह्या बेसवर आता ठेवत आहे.
असे एक एक करून असं हे ठेवून घ्यायचं आहे. आता मी हे चीज चांगलं ह्या बेसवर आता मी टाकून घेत आहे. असं छान खिसणीवर असं बारीक करून घेऊन असं टाकायचं आहे. तर इकडे बघा आपले छान असं चीज छान असं पडत आहे खाली आणि खूप छान असं दिसत पण आहे. तर इकडे बघा चीज मी सगळं असं बारीक करून घेतलेलं आहे. तर इकडे आपलं बेस तयार झालेला आहे. मी इथे ओरिगानो आणि रेड चिली दोन्हीसुद्धा मिक्स करून घेतलेले होते आणि ह्या बेसवर आता मी टाकत आहे. तर इकडे मी एक कढई घेतलेली आहे, ते मी दहा मिनटं गरम करून घेतली होती आणि आता ह्या कढईमध्ये एक मी स्टँड ठेवणार आहे आणि त्याच्यावरती हे बेस ठेवणार आहे. तर दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यावरती एक ताट झापायचं आहे. तर इकडे बघा दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. आपलं पिझ्झा छान असं बेक झालेला आहे. तर पिझ्झा हे छानपैकी तयार झालेला आहे आणि थोडंसं गरम असल्यामुळे मी कट करणार नाही, एक पाच मिनटाच्या नंतर मी कट करणार आहे. तर इकडे बघू शकता आपले पाच मिनटं झालेले आहेत. तर मी ह्याचे छानपैकी चार भाग करणार आहे. तर इकडे बघा पिझ्झा छानपैकी थंड झालेला आहे आणि मी त्याला आता कट करून घेत आहे. तर इकडे बघा आपलं चीजसुद्धा छानपैकी बेक झालेला आहे आणि पिझ्झासुद्धा छान असं बेक झालेला आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी, आवडली ना? तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा.
तर प्लीज कमेंटमध्ये मला नक्की सांगा ही रेसिपी कशी वाटली आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करा. असंच भेटूया छान एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.